Gummy candy बनवणं तुम्हाला कठीण वाटतं, तर आज आपण बनवणार आहोत mango gummy candy without gelatin आणि अगर अगरचा वापर करता सोप्या पद्धतीने आपण ही बनवणार आहोत. घरातील साहित्यापासून तयार होणारी ही gummy candy एकदा नक्की बनवून पहा. तुम्ही याच पद्धतीने बनवाल तर मस्त अशी चिवी एकदम बघा जशी मार्केटमध्ये मिळते तशीच candy आपण ही घरी बनवलेली आहे. तेही कमी साहित्यात आणि खूप चविष्ट लागते. ही बनवून तुम्ही फ्रीजमध्ये किंवा ठेवू स्टोअर करू शकता. एक सहा महिने ह्याला काहीच होणार नाही. मुलांना खूप आवडेल एवढी ही चविष्ट ही gummy candy आहे. तर बनवायला सुरुवात करूया आपण. तर त्यासाठी मी पॅनमध्ये घेतलेली आहे अर्धा कप साखर आणि त्याचबरोबर तेवढ्याच प्रमाणात घेतलेलं आहे पाणी, अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. आता साखरेचा आपल्याला काय पाक बनवायचा नाही, एक तारी किंवा दोन तारी असं काहीच बनवायचं नाही. साखर विरघ विरघळून फक्त पाच मिनटं आपल्याला याला उकळून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता घालूया अर्धा चमचा लिंबाचा रस आणि यामध्ये क्रिस्टलाइज जमले नाही पाहिजे म्हणून लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यानंतर आपल्याला फक्त एकदम medium flame to low flame to medium फ्लेमवरती आपल्याला साखर वितळवून घ्यायची आहे. आणि यासाठी शक्यतो नॉनस्टिक पॅनचाच वापर करा. आता पाक आपलं उकळतोय तोपर्यंत आपण काय करूया, आंब्याचा ह्या एक आंबा घेतलेला आहे, त्याचे आपण छोटे साल काढून छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहे. यामध्ये आपण घालणार आहोत पाव कप कॉर्नफ्लोअर आणि सोबतच अर्धा कप पाणी आणि याची एकदम बारीक अशी प्युरी आपण करून घेणार आहोत. मॅ मँगोचे एकदम पीस अजिबात राहिले पाहिजे नाहीत, एकदम पातळ प्युरी झाली पाहिजे. हे बघा, मँगोचा एकही पीस राहिला नाही, एवढी मस्त आपण थोडा वेळ मिक्सरला फिरून घेतलेला आहे. तर पाच मिनटं झालेली आहेत पाकही उकळून. तर आता यामध्ये आपण घालणार आहोत जे मँगोचं मिश्रण बनवून ठेवलं होतं ते mango प्युरी पल्प. यामध्ये अजिबात प आंब्याचे फोडी वगैरे नाही आहेत आणि हे लगेचच मिक्स करत राहायचं आहे, सतत कंटिन्यूस मिक्स करत राहायचं आहे. आणि यामध्ये कॉर्नफ्लोअर घातलेला आहे, त्यामुळे गुठळ्या होण्याच्या शक्यता असतात, त्यामुळे सतत मिक्स करत राहा, एकदम स्मूथ असं होईपर्यंत सतत मिक्स करत राहायचं. आता मिश्रण बघा लगेच घट्ट व्हायला लागलेलं आहे, जास्त वेळ लागत नाही, मिश्रण लगेचच घट्ट व्हायला लागतं कारण कॉर्नफ्लोअर घातलेला आहे आपण यामध्ये. अगर अगर वगैरे मिळण्यास मार्क इझिली मिळत नाही, तर त्यामुळे तुम्ही कॉर्नफ्लोअर घालून ही candy बनवू शकता. आणि एक छोटा चमचा मी इथे घ तूप घातलेला आहे. तुपामुळे कॅन्डीला छान शाईन येते, खूप चकाकी येते, त्यामुळे तूप नक्की घाला.
आता हे बघा, मिश्रण पहिल्यापेक्षा किती घट्ट झालेलं आहे. तर अजून आपल्याला थोडा वेळ घट्ट करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असं एक फो पॅन सोडून एकदम घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम एकदम मीडियम टू लोवरतीच ठेवायचा आहे, कारण या आंब्याचं मिश्रण आहे ते अंगावरती उडूही शकतं, त्यामुळे काळजीपूर्वक मिक्स करत राहा सतत. आता हे बघा, पहिल्यापेक्षा किती घट्ट झालेलं आहे. एकदम असं फोल्ड करायला गेलं की फोल्ड होतं, इतपतच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर गॅस करूया बंद आपण आणि एक केक डबा वगैरे घ्यायचा आहे, टीन वगैरे, त्यामध्ये आपण लगेचच हे मिश्रण काढून घेणार आहोत. किंवा तुम्ही जर थालीमध्ये काढ करत असाल तर थालीला तूप लावून घ्या आणि त्यानंतर त्यामध्ये हे मिश्रण लगेचच काढा, लगेच सेट होतं. स्पॅच्युलाने व्यवस्थित आपण सेट करून घेणार आहोत. बघा किती सोपं आहे, अगदी कमी साहित्यात तयार होणारी candy आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता याला सेट करण्यासाठी आपल्याला बाहेरच ठेवायचं आहे तीन चार तास, असंच रूम टेम्परेचरवरती ठेवा, आपोआप ती सेट होते. अजिबात फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही आहे. तरी बघा चार ते पाच तास झालेले आहेत, आपली candy व्यवस्थित सेट झालेली आहे. तीन चार तासामध्ये अजिबात हाताला चिपकत नाही आहे बघा. तर आता ही काढून घेऊया आपण. साईडने थोडं थोडं कडा त्या सोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे इझिली निघतं. बघा कडा हे बघून तुम्हाला समजत असेल की एकदम परफेक्ट अशी ही mango candy आपली तयार झालेली आहे आणि किती सोपी आहे, कोणीही सहज बनवू शकतं या पद्धतीने. मार्केटमधून आणण्याची गरज नाही, घरीच आपलं साहित्य असतं त्यातूनच आपण ही बनवलेली आहे. आता एक मी सट टीनचंच हे झाकण घेतलेलं आहे, त्यावरती आपण ही candy काढून घेणार आहोत. तर वरती थोडासा आधी पिठी साखर, म्हणजे पिठी साखरही करायची नाही, साखर मिक्सरमध्ये थोडीशी जाडसर अशी करून घ्यायची आहे आणि त्यावरती काढायचं आहे. अगदी सोपा आणि सरळ झटपट होणारी ही रेसिपी आहे. जास्त वेळही लागत नाही, कमी साहित्यही लागतं आणि चवीलाही एकदम अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. तर आता याचे आपण पीसेस करून घेणार आहोत. तर पीस कट करतानाही तुम्हाला समजत असेल अजिबात चिपकत नाही, एकदम परफेक्ट ही आपली mango candy तयार झाली आणि शाईन बघा किती छान आलेली आहे. mango कॅन्डीऐवजी मँगोऐवजी तुम्ही कुठलाही फ्रूट जे तुम्हाला आवडतं त्यापासूनही तुम्ही ही मँग candy बनवू शकता.
प्रोसिजर सेम आहे, फक्त तुम्हाला फ्रूट जे आवडतील त्यापासून तुम्ही बनवा. झटपट होणारी ही mango candy कशी वाटली रेसिपी ते मला नक्की सांगा. आणि रेसिपी जर खरंच आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर ही एकदम बघा एकदम अशी candy जी आहे मार्केटसारखी तयार झालेली आहे. आता आपण या एका बाउलमध्ये घेतलेली थोडीशी साखर थोडंसं मिक्सरला फिरून घ्यायचं, एकदम पीठ नाही करायची, दाणेदार अशी ठेवायची आहे. आणि त्यामध्ये हे सर्व पीसेस घालून घ्यायचे आहेत आणि सर्व साखरेने व्यवस्थित कोट करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते एकमेकांना चिपकत नाहीत. तर बघा किती सुंदर अशी ह्या आपल्या mango candy तयार झालेली आहे. No gelatin, no agar agar powder, एकदम घरच्या घरी सोप्या पद्धतीने तयार झालेली ही mango कॅन्डीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही ती मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये न कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला या पूर्ण डिटेल हवी असेल मग साहित्याची तर तिची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माहिती दिलेली आहे, तिथेही तुम्ही पाहू शकता. एकदम मस्त अशी gummy candy तयार झालेली आहे. तर बनवा लवकर आणि मुलांनाही द्या, मुलं खूप आवडीने खातील आणि खुश होतील. झटपट होणारी ही mango candy कमीत फक्त पाच ते सहा मिनटं लागतात बनवण्यासाठी आणि एकदम सुंदर अशी ही candy बनवून तयार होते. आणि ही तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा, जेव्हा पाहिजे तेव्हा मुलांना द्या, मुलंही आवडीने खातील, मुलांसहित मोठ्यांनाही खूप आवडेल एवढी ही मस्त अशी ज्युसी रसिली अशी ही मँग एकदम चिवी mango candy.